मित्रांनो, तात्या ट्रम्पने, अमेरिकेने आपल्याला धमकी दिली आहे, टेरिफची धमकी. 25% टेरिफ आम्ही लावू, 2550 सुद्धा करू, 50 100 सुद्धा करू, 100चे 200, 500, तुम्हाला त्यांच्या मनाला येईल तेवढे ते करतील. तुम्हाला घाबरवत आहेत, त्याच्यामध्ये काही तथ्य नाही आहे, काही वास्तव नाही आहे. आणि काही 25% किंवा 50%, 100% टेरिफ लावू शकत नाही आणि लावलं तरी आपल्याला काय फरक पडत नाही. आम्ही अमेरिकन प्रोडक्टशिवाय जगू शकतो, अमेरिकन उत्पादनाशिवाय आम्ही जगू शकतो, हे भारतीयांनी दाखवून द्यावं. आता ही कोणाच्या हातात आहे? तर भारतीयांच्या हातात आहे. निर्णय तुमच्या हातात आहे, तुमच्या माझ्या हातात आहे. वास्तवावर बोलू काहीतरी आणि हेच ते वास्तव आहे. मग ह्या वास्तवाला तुम्ही काय करा, शेअर करा, ह्या वास्तवाला सबस्क्राईब करा, ह्या वास्तवाला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. या वास्तवाचा साध्या सोप्या भाषेत मी तुमच्यासमोर ही गोष्ट मांडलेली आहे. मित्रांनो, समजलं का? वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, तात्या ट्रम्पने, अमेरिकेने आपल्याला धमकी दिली आहे, टेरिफची धमकी. 25% टेरिफ आम्ही लावू, 2550 सुद्धा करू, 50 100 सुद्धा करू, 100चे 200, 500, तुम्हाला त्यांच्या मनाला येईल तेवढे ते करतील. ही धमकी दिली आहे आणि आपल्याला पेनल्टीची सुद्धा धमकी दिली आहे. आता या धमकीला घाबरून चालला जायला हवं का, हा एक मी प्रश्न विचारतोय भारतीय जनतेला, भारतीय जनता पार्टीला नव्हे, भारतीय जनतेला, या भारताच्या नागरिकांना प्रश्न विचारतोय की या धमकीला घाबरून जायला हवं का? मित्रांनो, ह्या धमक्या आहेत, निव्वळ धमक्या आहेत, याच्याकडे दुर्लक्ष करणं एवढंच काम आहे आपलं, कारण त्या गोष्टी ते करू शकत नाही आहेत. आता हे का करतायत ते, त्याच्या मागचं कारण काय आहे हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. आता आपण रशियाकडून जे तेल घेतोय विकत, क्रूड ऑइल विकत घेतोय आणि मग पुऱ्या जगाला आपण ते रिफाईन करून विकतोय आणि बक्कळ पैसा कमवतोय, त्याच्यामुळे यांच्या पोटात दुखते. आता मित्रांनो, भारत देशाने, भारत सरकारने अमेरिकेचे कान टोचले आहेत.
त्यांच्या डोळ्यामध्ये बोटं घातलेली आहेत आणि काय सांगितलं आहे की खुद्द अमेरिका आणि या पश्चिमी देश जे आहेत ना ते सुद्धा ह्या रशियाकडून अनेक गोष्टी आजही खरेदी करतायत. मित्रांनो लक्षात घ्या, अनेक गोष्टी आजही खरेदी करतायत, युरेनियमसारखे अनेक गोष्टी ते खरेदी करतायत. मग ते तुम्हाला चालते का? मग ही डबल ढोलकी चालते का? तुम्ही करायचं तो व्यवहार व्यापार आणि आम्ही करायचं तर काय? मग हे राहुल गांधी म्हणतायत, ट्रम्प तात्याने जे बोललेत की भारत ही काय आहे, डेड इकॉनॉमी, भारत ही डेड इकॉनॉमी आहे असं ट्रम्प तात्या बोलले. लगेचच राहुल गांधी उड्या मारायला लागले संसदेबाहेर, देखो बघा त्या ट्रम्प तात्याने भारताला डेड इकॉनॉमी म्हटलंय आणि ते खरं आहे, वास्तव आहे, जनतेने जागवा. मित्रांनो साधारण साधी गोष्ट, मी सामान्य भाषेत तुमच्याशी बोलतोय. जर ट्रम्प तात्याला आणि ह्या राहुल गांधीला आणि राहुल गांधींच्या चमच्यांना, त्यांच्या समर्थकांना भारत ही जर डेड इकॉनॉमी दिसत असेल तर हे ट्रम्प तात्या कशाला भारतावर व्यापार करतील, कशाला उद्योग करतील, कशाला व्यवसाय करतील, कशाला संबंध ठेवतील? सामान्य गोष्ट आहे मित्रांनो, एखादी मृत व्यक्ती असेल त्या मृत व्यक्तीशी तुम्ही व्यवहार करायला जाल का? तो आता अस्तित्वातच नाही, मेलेला आहे, डेड आहे, त्याच्याशी तुम्ही व्यवहार करायला जाल का? सामान्य प्रश्न आहे. मग ट्रम्प तात्या कशाला उड्या मारतायत, कशाला उचलतायत? त्याच्या मागचं कारण काय आहे तर भारताने आता सिंदूर ऑपरेशनमधून जगाला दाखवून दिलं आहे भारताची ताकद. आणि ह्या सिंदूर ऑपरेशननंतर ह्या चीनचे डोळे वटारलेले गेले आहेत, यांची झोप उडालेली आहे, ह्या युरोपियन देशांची झोप उडालेली आहे आणि त्याबरोबर खुद्द अमेरिकेची सुद्धा झोप उडालेली आहे. मित्रांनो लक्षात घ्या, खरं कारण हे आहे. आणि भारत आता सैन्यदृष्ट्या किती मजबूत आहे आणि तो कसा काय जगावरती आपला प्रभुत्व दाखवू शकतो हे त्यांनी दाखवून दिले. पण टेक्नॉलॉजीने भारत आजही पाठीमागे आहे. मित्रांनो, देशी विदेशी ज्या कंपन्या आहेत टेक्नॉलॉजीवरती, ते आता सोशल मीडिया, यूट्यूब चॅनल म्हणा किंवा इंस्टाग्राम म्हणा किंवा ते व्हॉट्सअप म्हणा, ह्या ज्या सोशल मीडिया आहेत ह्या मीडियाच्या जे काय CEO आहेत किंवा तिथे जे काय आपल्या अकलेचे तारे तोडतायत, म्हणजे आपली अक्कल विकतायत, असे जे भारतीय आहेत, असे देशी विदेशी कंपन्यांमध्ये आपली अक्कल विकतायत, आणि ह्या देशी विदेशी कंपन्यांना मोठे करतायत. असे जर भारतीय 80% भारतीय या जागतिक पातळीवरती आहेत, याचा अर्थ काय झाला? भारतामध्ये काय आहे? ती कुवत आहे, ती क्षमता आहे, ॲबिलिटी आहे. मग ती भारताने कुवत समजून घेणं गरजेचं आहे. आता मला सांगा, ह्या ज्या काय सोशल मीडिया आहेत, ह्या सोशल मीडियामधून आता हे अमेरिका यूट्यूबमधून या किंवा त्या ह्याच्यामधून इतर त्यांच्या सोशल माध्यमातून जी काय भारतामधून बक्कळ पैसे कमवते, 50% भारतामधूनच ते पैसे कमवते. आर्थिक जी गंगा तिथे वाहते ना त्या सोशल मीडियामधून, ती भारतामधूनच वाहते. या युरोप देशामध्ये भारतामधूनच वाहते. मग हे जर सगळं टेक्नॉलॉजी भारताने स्वतः भारतामध्ये निर्माण केली, तयार केली तर काय होईल? आता आपण इस्रो तयार केलं आहे आणि इस्रोने चमत्कार दाखवलाच आहे. मग मला सांगा, हे छोटे मोठे जे आता स्टार्टअप आहेत ना, भाजी विक्रेत्यांवरती आघात करण्याचे, हॉटेल विक्रेत्यांवरती आघात करण्याचे, हे जे छोटे मोठे स्टार्टअप जे तयार केले आहेत, एका मिनटात तुमच्या घरात ते जेवण तयार येते त्या हॉटेलमधून, भाज्या येतात, सामान येते, कडधान्य येतात. आता एक छोटे मोठे जे काय आहेत ना स्टार्टअप, हे ठीक आहे, पण त्याबरोबर आता हे टेक्नॉलॉजीचे जे काय स्टार्टअप आहेत ते सुद्धा भारतातील अनेक विद्वानाने पुढे येऊन ते करणं गरजेचं आहे. जो व्यक्ती ह्या टेक्नॉलॉजी क्षेत्रामध्ये स्वतःला गुरु समजते, स्वतःला उच्च पातळीचं समजते, त्याने आता पुढे येऊन असे अनेक स्टार्टअप निर्माण करणं गरजेचं आहे. अशा जर सोशल मीडिया जर भारतामध्ये निर्माण झाले, यूट्यूब, आता यूट्यूब भारतामधून अशी जर सोशल मीडिया तयार झाली, यूट्यूबसारखी भारत ट्यूब किंवा व्हॉट्सअपसारखे लगेचच आपला मॅसेज दुसऱ्याला पोचवते, जर असे भारतातूनच अनेक सोशल मीडिया तयार झाली, भारतीय आत्मनिर्भर झाले, तर अमेरिकेचे टाटा ट्रम्प डोळे वटारून बघतील का? नाही बघणार. मग असे मांजरा ताटाखालच्या मांजरी बनतील. मग आवश्यकता काय आहे ह्या भारत सरकारला सुद्धा आणि भारतातील जनतेला सुद्धा, नागरिकांना सुद्धा आत्मनिर्भर होणं गरजेचं आहे. जसं चीन आत्मनिर्भर बनलेलं आहे, पण भारतामध्ये असे जे विरोधक आहेत ना, आपले अकलेचे तारे तोडणार, बुद्धिभ्रष्ट आहेत, ते असे राहणारच आहेत मित्रांनो. आणि हे कालचे परवाचे नाही आहेत.
इंग्रज आले त्यावेळीसुद्धा हे असे होते म्हणून इंग्रज 200 वर्षे राज्य करून गेले. मुघल आले त्यावेळी असे लोक होते म्हणून मुघलांनी राज्य केलं. डच, फ्रेंच, पोर्तुगीज यांनी राज्य का केलं तर असे हे बुद्धिभ्रष्ट ह्या देशात होते, आहेत आणि राहणारसुद्धा. मग आता आपल्याला जागृत कोणाला पाहिजे? जागृत कोणाला व्हायला पाहिजे? तर ज्यांची बुद्धी जागेवर आहे अशांना जागृत राहणं गरजेचं आहे. यांची जी दिशाभूल करतात ना, तुम्हाला भीती दाखवतात छोट्याशा स्वार्थासाठी, छोट्याशा मतलबासाठी, त्याच्यातून तुम्ही आता बाहेर पडा, आत्मनिर्भर बना. हीच एक कळकळीची विनंती आहे. अन्य दुसरा मार्ग आपल्याकडे नाही आहे. मित्रांनो, जो देश किंवा जी व्यक्ती आत्मनिर्भर असते त्या व्यक्तीला किंवा त्या देशाला कोणीही घालून पाडून बोलू शकत नाही. त्या देशाकडे किंवा त्या व्यक्तीकडे डोळे वटारून कोणी पाहू शकत नाही. लक्षात आलं का? मग ती व्यक्ती किंवा तो देश आत्मनिर्भर बनणं गरजेचं आहे. आणि तेच या पूर्वी 10 वर्षापासून हे नरेंद्र मोदीजी सांगतायत, आत्मनिर्भर भारत, आत्मनिर्भर भारत, तो तेच आहे. वोकल फॉर लोकल, स्वदेशी वस्तूंसाठी तुम्ही आता बोला, लोकांना सांगा स्वदेशी वस्तू खरेदी करा, काय गरज आहे अमेरिकन गोष्टींची. मित्रांनो, लक्षात आलं का? सामान्य स्वरूपात मी तुमच्यासमोर ही गोष्ट मांडलेली आहे. मग त्या टेरिफची तुम्हाला भीती आहे का? जी पेनल्टी आहे अमेरिका लावणार आहे त्याची भीती आहे का? त्या ट्रम्प तात्याची तुम्हाला भीती आहे का? आहे का? असेल तर कमेंट बॉक्समध्ये मांडा. हे राहुल गांधी म्हणाले, ट्रम्प तात्याची जे वक्तव्य होतं त्याला त्यांनी दुजोरा दिला, हे तुम्हाला मान्य आहे का? असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहा. आहे का? राहुल गांधी आता पंतप्रधान सोडा, तो त्या संसदेमध्ये चपरासीसुद्धा राहण्याच्या लायकीचा नाही आहे. पण हे समजणार कधी, हे उमजणार कधी? मित्रांनो, ट्रम्प तात्या किंवा राहुल गांधी म्हणा किंवा देशी विदेशी जे का आपल्या अकलेचे तारे तोडतायत ना, या प्रकारे ज्या प्रकारे ट्रम्प तात्या बोलतायत, ज्या प्रकारे संजय राऊत बोलतायत, ज्या प्रकारे हे राहुल गांधी बोलतायत, हे काय करतायत? फक्त षडयंत्र रचतायत. त्यांच्याकडे कुठलाही अजेंडा नाही आहे, काही बेस नाही आहे, सगळं बेसलेस आहे. कारण त्यांच्याकडे अजेंडाच नाही आहे, त्यांच्याकडे विषयच नाही आहे. ते तुम्हाला सांगू शकत नाही आहे की आम्ही या नरेंद्र मोदीजीपेक्षा कसे योग्य आहोत, पात्र आहोत, आमची ही क्वालिटी आहे, आमची ही कुवत आहे, आमची एक क्षमता आहे, हे दाखवू शकत नाही. मग काय करायचं? शिव्यागाळ करायच्या त्या उद्धव ठाकरेंसारखे आणि असे फेक नेरेटिव्ह पसरवत राहायचे, सामान्य व्यक्तीच्या मनात भ्रम निर्माण करायचं. मी सोप्या भाषेत तुम्हाला सांगितलं, जर भारत ही मृत जर इकॉनॉमी असेल तर या मृत इकॉनॉमीबरोबर, या डेड इकॉनॉमीबरोबर अमेरिकेने संबंध ठेवू नये. का ठेवतायत याचा अर्थ समजून जा. का ठेवतायत? तर भारताची आवश्यकता आहे त्यांना. आता भारताने एक गोष्ट त्यांच्याकडून न घ्यायची ठरवली आहे, त्याची स्वीकृत केलेली नाही आहे, मान्य केलेली नाही आहे. ती कोणती गोष्ट आहे? तर शेतकी प्रोडक्ट. लक्षात घ्या, शेतकी उत्पादनं. कारण जर ते उत्पादन अमेरिकेमधून घेतलं तर भारतातील शेतकरी बेचिराख होईल आणि ते उत्पादन आपल्याला विकत घेण्यासाठी ही जोर जबरदस्ती केली जाते आणि मग टेरिफची धमकी दाखवली जाते. लक्षात आलं का? आता मोदींनी हे जे काय सिंदूर ऑपरेशन केलं त्याची भीती त्यांच्या मनात आहेच. मोदी झुकत नाही आहेत, त्यांची भीती त्यांच्या मनात आहेच. मग अशा प्रकारे भारतामधील जनतेमध्ये भीतीचा माहोल तयार करणं आणि काय करणं, या सरकारला कसा कोसळवता येईल, कसं बांगलादेशसारखी परिस्थिती आणता येईल, तेच प्रयत्न करणं. मित्रांनो, शासन, प्रशासन आणि कोण नागरिक यांच्या त्रिवेणी संगमातून लोकशाही फुलते. लोकशाही काय होते? फुलते. फुलते म्हणजे काय होते? त्याची उन्नती होते. मित्रांनो, इस्रायल हा छोटासा देश आहे. हा इस्रायल हा छोटासा देश असून सुद्धा हा पुरून का उरतो? कारण त्या देशाचे नागरिक आहेत ना, त्या सरकारवरती, विद्यमान सरकारवरती विश्वास ठेवतात. ज्यावेळी देशाचा विषय येतो, देशाचा प्रश्न निर्माण होतो, मित्रांनो, तिथे सुद्धा मुसलमान आहेत, तिथे सुद्धा अन्य धर्मीय आहेत, तथाकथित जे धर्म आहेत यहुदी धर्मांबरोबर, मग ते सुद्धा त्या देशाच्या बरोबर उभे राहतात, खांद्याला खांदे लावून उभे राहतात. मग भारतातच ही गोष्ट घडत नाही. मग भारत सरकार निर्णय घेऊ शकेल का? 2024च्या निवडणुकीमध्ये जो विश्वास नरेंद्र मोदीजींना होता 400 पार, तो विश्वास आपणच तोडला ना. आणि या विश्वासापोटी भारत सरकार असे काही निर्णय घेऊ शकतात का? हा जो अविश्वास दाखवल्यामुळे तरीसुद्धा भारत सरकार असे काही निर्णय घेत आहेत, कठोर निर्णय घेत आहेत, याच्यामुळे सरकार कोसळू शकते. मग ह्या सरकारमध्ये किती ताकद आहे? ह्या नरेंद्र मोदींच्या मनामध्ये, त्यांच्या मनशक्तीमध्ये किती ताकद आहे, मानसिकता किती प्रबळ आहे, हे समजून घेणं गरजेचं आहे. मग भारत हा ना आग झुकाएगा तो आँख मिला के बात करेगा. आता आँख मिला के बात करने के लिए क्या ज़रूरी है? इस देश के हर एक नागरिक को इस भारत सरकार के पीछे डट के खड़ा होना ज़रूरी है, विश्वास रखना ज़रूरी है, ना कि षड्यंत्री के, ये जो षड्यंत्री लोग हैं राहुल गांधी जैसे, इनके पीछे. अभी आप तय कर लो, आता तुम्ही ठरवा कोणाच्या मागे उभं राहायचं, कोणाला समर्थन करायचं, की ह्या ट्रम्पच्या गिदडभक्कीला घाबरायचं का? तुम्ही ठरवा, निर्णय तुमच्या हातात आहे. वास्तवावर बोलू काहीतरी. आणि हे वास्तव आहे मित्रांनो. वास्तव काय आहे तर ट्रम्प हे फक्त गिदडभक्की देत आहेत, तुम्हाला घाबरवत आहेत, त्याच्यामध्ये काही तथ्य नाही आहे, काही वास्तव नाही आहे. आणि काही 25% किंवा 50%, 100% टेरिफ लावू शकत नाही आणि लावलं तरी आपल्याला काय फरक पडत नाही. आम्ही अमेरिकन प्रोडक्टशिवाय जगू शकतो, अमेरिकन उत्पादनाशिवाय आम्ही जगू शकतो, हे भारतीयांनी दाखवून द्यावं. आता ही कोणाच्या हातात आहे? तर भारतीयांच्या हातात आहे. निर्णय तुमच्या हातात आहे, तुमच्या माझ्या हातात आहे. वास्तवावर बोलू काहीतरी आणि हेच ते वास्तव आहे. मग ह्या वास्तवाला तुम्ही काय करा, शेअर करा, ह्या वास्तवाला सबस्क्राईब करा, ह्या वास्तवाला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. या वास्तवाचा साध्या सोप्या भाषेत मी तुमच्यासमोर ही गोष्ट मांडलेली आहे. मित्रांनो, समजलं का? वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी. माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम. जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.